मंचाखालील सर्व वरिष्ठ अधिकारी, पत्रकार बंधू आणि माझे सहकारी, सरांच्या बद्दल आता बरेच बोलणं झालंय, मी थोडक्यातच बोलणार आहे. साहेबांचं सांगायचं म्हटलं तर मी आता आपण जिथे उभं आहे तर साहेबांचा माझा पहिला परिचय याच्या मागे एक त्रिफळा रोपण आम्ही घेतलं होतं, तर त्या ठिकाणी साहेबांचा दौरा लागला आणि नुकतंच त्यावेळेस माझ्या मुलाच्या ऍक्सिडेंटमधनं मी परत कामावर हजर झाले होते आणि साहेबांचा दौरा होता. तर साहेबांनी दौरा अपेक्षित होता की साहेब येऊन गेल्यावर दौऱ्यानंतर खूप मोठं पत्र काढतात आणि खूप मोठी नोटीस, तर त्याप्रमाणे ती आली, म्हणजे अपेक्षित होतं. आणि त्यानंतर शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, एसीएफ पी सी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ज्या कामांच्या ज्या त्रुटी होत्या त्या त्या पूर्ण केल्या आणि साहेबांना परत ते सगळे फोटोग्राफ ते दोन तीन दिवसातच फॉलोअप घेऊन पाठवलं. परंतु त्याची लगेच साहेबांनी, साहेब होते म्हणजे पहिल्यांदा ते स्ट्रिक्ट होते, परंतु नंतर मात्र त्यांनी चांगल्या कामाचं जरी कौतुक फार केलं नाही तरी पण त्यांनी त्याची दखल त्यांच्या अंतकरणात होती हे माझ्या बऱ्याच वेळेला निदर्शनास आलं. याचं उदाहरण मला लगेच मिळालं. त्याच्यानंतर माझी नारायणगाववरनं बदली होती, तर समुपदेशन होतं आमच्या बदलीच्या वेळेस, तर त्यावेळेस समुपदेशनाच्या वेळेस मी साहेबांना विनंती केली की सर माझ्या मुलाचा ऍक्सिडेंट झालेला आहे आणि मला फारसं लांब काही जाता येणं शक्य नाही. तर साहेबांनी मला फक्त दोनच शब्द वाक्यांमधनं माझी बदली वनपाल पिंपळगाव जोगा या पदावर केली. आणि मी त्यांना सांगितलं होतं की मी अतिदुर्गम भागात आतापर्यंत काम केलेलं नाहीये आणि त्यांना जसं की माहित होतं की हा जरी अतिदुर्गम शासनाच्या नियमात तो राऊंड होता तरी साहेबांना अतिदुर्गम नारायणगाव असावं असं कदाचित वाटलं होतं की इथे भरपूर बिबट्यांच्या समस्या खूप होत्या, हेवी राऊंड होता, बरीच गावं होती, गावामध्ये बिबट्याचा मोठा हे होता. तर त्या त्यांनी काहीतरी दखल घेऊन आपल्या कामाची म्हणा किंवा काय, तर त्यांनी जुन्नर तालुक्यातच ओतूर रेंजमध्ये माझी बदली केली. तर हा माझ्यासाठी साहेबांच्या दृष्टीने केलेला एक खूप मोठा चांगला हेच होती गोष्टच होती. त्याच्यानंतर पिंपळगाव जोग्याला काम करत असताना आमच्याकडे नाविन्यपूर्ण योजना डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी ही योजना, त्याच्याबद्दल आता कोणीच बोललेलं नाही म्हणून, तर ही योजना आमच्यासाठी ही नवीन होती. परंतु साहेबांच्या आणि एसीएफ सरांच्या मार्गदर्शनाखाली काकडे साहेब होते, आम्ही अतिशय चांगल्या प्रभावी पद्धतीने साहेबांनी आम्हाला वेळोवेळी मिटिंग घेऊन त्याबद्दल समक्ष सांगितलं. असं नाही की आरे पुन्हा सांगून मोकळे झाले. आम्ही प्रत्येक वनपालांना, आमच्या गावातल्या सचिवांना, अध्यक्षांना, त्यांना सुद्धा बोलवून साहेबांनी त्याबद्दल प्रभावीपणे त्या गोष्टी सांगितल्या आणि आमच्याकडनं त्या करून घेतल्या. आम्ही देखील साहेबांच्या याच्या खाली तसंच साहेबांचा दौरा कोपरे येथे लागला होता, तर त्यावेळेस अतिदुर्गम भाग होता. कोपऱ्यातल्या लोकांनी साहेबांना विनंती केली की आमच्या इथे जे सोलर किट आहे साहेब, तर आम्हाला त्याचा पावसाळ्यात जेव्हा लाईट जाते तर त्यावेळेस पंधरा पंधरा दिवस पोल वगैरे जर का पडले तर त्याची दुरुस्ती होत नाही आणि मग लाईटीचा आम्हाला प्रॉब्लेम येतो. परंतु हे जे सोलर किट आपण या योजनेतनं दिले तर हे जर का प्रत्येक घरटी जर का दिले गेले तर त्याचा जास्त उपयोग होईल. तर साहेबांनी असं नाही की दौरा झाला आणि ते तिथंच विसरून गेले. त्याच्यानंतर दखल घेऊन काही दिवसातच, मला वाटतं एक दोन तीन महिन्याच्या कालावधीतच मार्चला त्यांनी कुठल्या प्र-, प्रकारे ती ग्रँट आणली मला माहित नाही, पण कोपरे गावासाठी त्यांनी शंभर सोलर किट लगेच उपलब्ध करून देण्यासाठी मोठ्या प्रमाणात जवळजवळ आठ लाखाचा निधी त्यांनी लगेच आमच्या समितीला वर्ग केला.